महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख अजित पवार यांच्या निधनानंतर राज्यभरात शोककळा पसरलेली आहे. मुंबईहून बारामती इथं जात असताना विमान लँडिंग दरम्यान विमानाचा मोठा अपघात झाला. या घटनेनं सर्वांना धक्का बसलाय. अजित पवार यांच्या अपघातानंतर सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार बारामती इथं दाखल झाले. त्यानंतर शरद पवार देखील बारामती इथं दाखल झालेले असून त्यांनी बारामती येथील उपस्थित लोकांना हे सर्व कसं घडलं याबाबत विचारपूस केली. त्यानंतर ते अजित पवार यांचं पार्थिव असलेल्या रुग्णालयात गेले. अजित पवार यांच्या अंतिम निरोपाची बारामतीत तयारी सुरू झाली. शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. बारामतीमधील विद्याप्रतिष्ठान इथं अजित पवार यांच्या पार्थिवाचं अंतिम दर्शन घेऊन त्यांना निरोप देण्यात आला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाच्या बातमीमुळे देशभरात एकच खळबळ उडाली. हा अपघात इतका भयानक होता की विमानातील सर्वांचे मृतदेह संपूर्ण जळून गेलेले असून यामुळे त्यांची ओळख पटवणं कठीण झालं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचाही मृतदेह गंभीरपणे जळालेला होता. मात्र अजित पवार यांच्या हातातील घड्याळामुळे त्यांच्या मृतदेहाची ओळख पटवणं शक्य झालं. अजित पवार जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी बारामतीला जात असताना त्यांचे खासगी जेट क्रॅश झाले. विमान कोसळताच जवळच्या लोकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तातडीने मदत केली. काहींनी विमानातील लोकांना वाचवण्याचा प्रयत्नही केला, परंतु अपघातानंतर लागलेल्या भीषण आगीमुळे विमानातील अजित पवार यांच्यासह इतर पाच जणांचा मृत्यू झाला. याबाबत समोर आलेल्या माहितीनुसार पुणे बारामती परिसरात दाट धुक्यामुळे दृश्यमानता कमी झाली असून हवामानामुळे अपघात झाल्याचं म्हटलं जात आहे. तसंच वैमानिकाने विमान उतरवण्याचा प्रयत्न केला, परंतु विमान धावपट्टीवरती चुकले. त्यानंतर वैमानिकाने विमान उतरवण्याचा दुसरा प्रयत्न केला, पण तो अयशस्वी झाला. लँडिंग कठीण असताना वैमानिकाने मेडे कॉल करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर काही वेळातच खराब हवामानामुळे विमान धावपट्टीपासून थोड्या अंतरावर कोसळल्याचा दावा केला जातोय. दरम्यान अपघाताचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे.